आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात सर्वसमावेशक कर्करोग सेवा उपलब्ध करून देण्यासाठी वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागानं धोरण तयार करावं, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. ते मुंबईत या बैठकीत बोलत होते. प्रत्येक जिल्ह्यात समग्र कर्करोग उपचार सेवा, रोग निदान, डे केअर रेडिओथेरपी आणि किमोथेरपी युनिटची उभारणी करावी, असंही त्यांनी सूचित केलं. दरम्यान, आयुष्य भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेमध्ये राज्यात नवीन 2399 उपचारांना काल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. महिलांचे आरोग्य आणि सक्षमीकरण हे कुटुंब कल्याण, समाज आणि देशाच्या प्रगतीचं प्रमुख केंद्रस्थान आहे. याच उद्देशानं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत स्वस्थ नारी सशक्त परिवार हे विशेष राष्ट्रीय अभियान उद्या अर्थात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान संपूर्ण देशभर राबवण्यात येणार आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे देखील संपूर्ण शहरात विविध नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये महिला आणि बालकांसाठी तसंच मनपाच्या सफाई कर्मचारी महिलांसाठी विशेष आरोग्य शिबिरं आयोजित करण्यात येणार आहे. या अभियानाचा राष्ट्रीय शुभारंभ मध्य प्रदेशमधील इंदोर इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण देशभरातील प्रमुख ठिकाणी करण्यात येणार आहे. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाअंतर्गत विविध प्रकल्पांच्या विकासासाठी शासनानं सुमारे 7168 हेक्टर जागा देण्याचा निर्णय घेतलाय. सद्यस्थितीत सुमारे 3000 हेक्टर जागा उपलब्ध आहे. नागपूर महानगरच्या पंचक्रोशीत असलेल्या या जागेतील काही जागांवर दीर्घ नियोजनाअंतर्गत प्रकल्प साकारले जाणार आहे. या जागा तोपर्यंत पडीक न राहता यावर महिला बचत गटांच्या मार्फत वनौषधी, ग्रासलँड, बांबू लागवड आणि तत्सम उत्पादनं घेतली पाहिजे. या दृष्टीनं ग्रामीण भागातील त्या त्या जागांजवळ असलेल्या सक्षम बचत गटांकडे निवड केली जाईल. सुमारे 1000 बचत गटातील 10,000 महिलांना या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देऊ. यासाठी खनिज प्रतिष्ठानामार्फत पात्र बचत गटांना 1 लाख रुपयांपर्यंतचा विना परतावा भांडवल देण्याबाबत निर्णय घेऊ, असं प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि नागपूर सुधार प्रन्यास या विभागांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. नागपूर जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नागपूर आणि श्री लेमदेव पाटील महाविद्यालय मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं परवा 18 सप्टेंबर रोजी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन लेमदेव पाटील महाविद्यालयात करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11:58 ऐकता येईल. नमस्कार.